तर दर्शन वगैरे झालं आहे आमचं आता आणि इथे जरा मंदिराच्या गाभाऱ्यात इथे आम्ही बसलो आहे जरा विश्रांती घ्यायला या साईडला. बघा इथे आम्ही सगळे बसलोय विश्रांती घ्यायला. तर बोला एकविरा आईचा. तर जेवण वगैरे झालं आहे आता आमचं आणि थोडं विश्रांती वगैरे केली. इथे हॉटेल रोहित म्हणून आहे, तिथे थांबलो होतो आम्ही. जरा नाश्ता वगैरे आणि जेवण वगैरे केला. इथे आरोही पण जेवली आहे मस्त पोटभर. आणि इथून आम्ही चाललो आहे आता नारायणी धामला. तर चला तिकडे जरा तुम्हाला मंदिर दाखवतो नारायण धामचं. चला आपण आलो इथे नारायणी धाम इथे. हा इथे बाहेरच हा गेट आहे आणि आतमध्ये आतमध्ये आपण जाऊनच बघूया. चला. वाव, किती सुंदर आहे बघा, राजवाडा वाटतोय, राजवाडा. तर आतमध्ये जाऊन बघूया कसं दिसतंय इथे. असला गणपती आणि इथे देवी आहे आणि बालाजी आहे आणि या साईडला श्रीकृष्ण भगवान आहेत आणि या साईडला पण श्रीकृष्ण भगवान आहेत. चला पुढे जाऊन बघूया जरा. आमची आरुषी काय इथून हटत नाही, हिला ही जागा खूप आवडलेली वाटते. भाऊ कसं आहे? एक नंबर आहे. ओय टक्कर मारली. हे बघा इथे पण तसंच लेझर शो आहे पाण्याचा रात्री रात्रीच्या वेळी. आणि इथे बगीचा बघा फुलांचा, किती मस्त दिसतंय. वाव. प्रीती कसं आहे? मस्त आहे ना?
मला लय झोप आली यार, काय सांगू मला. मी बाईकवर झोपते, एवढी झोप आली मला.
चला पुढे जाऊया, बघूया पुढे काय दि- बघायला मिळतंय. इथे आर्या बघा काय चाललंय आर्याचं. थांब थांब थांब, साईडला उठ, साईडला उठ. इथे आर्याचं बघा काय चाललंय. आर्याने मगाशी टी शर्ट का टी शर्ट काढलं होतं, बोलते मला आंघोळ करायचे आतमध्ये, मला सोड. आणि इथे बघा काय चाललंय या दोघींचं. दुर्वा
अरे गप ना, नको ना.
ए काय करते? अरे आर्या चल उतर, चला चला, थंड आहे ना, चला. हा नंतर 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 चला चला आता आतमध्ये चला. इथे आपल्या महादेवाचं महादेवाची मूर्ती ठेवली आहे इथे. ओम नमः शिवाय. आणि या साईडला आतमध्ये मंदिरामध्ये जाण्यासाठी एंट्री आहे.
चार चार पोरी आमच्या, चार चार पोरी, तीन तीन पोरी.
जय श्री नारायणी मा.
ही आमची काली शांती आहे, ती मॉडेल झाले ना आता सध्या.
आर्या आर्या ए आर्या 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 ये, चल ना वरती. ए चल ये, चल चल ये.
तर बघू पहिला कोण पडतो. Three to one.
इथे दोन सिंह आहेत भले मोठे. वाव वाव, देवीचा अलंकार बघ काय वाटतोय, लांबून चमकतोय बघ. वरती झुमर आहे. बाप रे बाप, मम्मी देवीचा अलंकार बघ.
बाबा याच्यावर बस, याच्यावर बस.
पहिला आपण बाप्पाचा आशीर्वाद घेऊया.
या ना इकडे.
या साईडला गणपती बाप्पा आहे. वाव,
गावाचा काढ ना.
इथे आपली देवी नारायणी मा आहे. काय डायमंड चमकतायत. आणि इथे आपले हनुमान बाप्पा आहेत, श्री सालासर हनुमानजी. भरपूर सुंदर आहे, भरपूर मोठा आहे आणि भरपूर सुंदर पण आहे इथे. या साईडला इथे गौशाला आहे, या साईडला गौशाला आहे आतमध्ये. मोबाईलमध्ये नीट दिसत नसेल, व्हिडिओमध्ये बरोबर दिसत नसेल तुम्हाला, थोडं लांब आहे. काय मस्त नजारा वाटतोय. इथे गौशाला आहे, गौशाला दाखवायला जाऊया आपण आता. पण त्या अगोदर इथे पोरींची मस्ती बघा किती चालू आहे. हे बघा कसल्या धावतायत, फक्त धावतायत. जसं जसं गौशालेच्या जवळ जातोय तसं तसं जो सुगंध आहे शेणाचा, वाव मस्त वाटतंय. हा त्यांचा चारा घेतलाय आपण या साईडला. आर्याने पकडलाय. दोन दोन
अगं असं नाही ठेवायचं.
चला बाई, जरा साईड हो,
अरे ते घेतलं ना तिने सगळं.
दे मी देतो दे. हे बघा
हातावर घेऊन द्यायचं, हातावर घेऊन खाली.
पकड जरा.
असं नाही टाकायचं, असं टाकायचं नाही बाबू, हात ख- भरवायचं असतं. मम्मी उठ ना साईडला, ते बघ, असं नाही करायचं बाबू, चल. असं काय नाही करत बाबू ते. याडी. <laughs> इथे वरती सगळ्यांची नावं पण लिहिली आहेत. धृती, हिचा मेघा आहे, हिचा शुभमा आहे, बसले खालती ती. इथे श्यामला आहे, इथे चंद्रभागा आहे, या साईडला बसली आहे. इथे कृष्णा आहे, इथे मान मनसा आहे, इथे सावित्री आहे, ही गौरी आहे, ही कामधेनू आहे, ही भागीरथी आहे, इथे गोदावरी आहे, इथे रामगंगा आहे, इथे प्रज्ञा आहे, इथे गोमती आहे, इथे औषधा आहे आणि इथे गरुडा आहे. असे इथे मूर्ती ठेवली आहे श्रीकृष्णाची. या साईडला देवकी आहे, इथे कालिंदी आहे, इथे नियती आहे. पाठीमागे छोटासा पाडा दिसतोय, छोटासा पाडा आहे पाठीमागे. इथे सुप्रभा आहे, इथे परिक्रमा आहे, इथे नवधा आहे, नवधा. इथे भीमा आहे, इथे कात्यायनी आहे, कात्यायनी. वाव, तिथे पाठीमागे बघा पाडा कसला आहे, व्हाईटवाला. आणि इथे अजून एक पाडा आहे पाठीमागे. हा जो पांढरा आहे तो भीमाचा असला पाहिजे.
इथे अमृत दूध आहे, इथे सरस्वती आहे, इथे तुलसी आहे, इथे त्रिकुटा आहे, इथे मैत्री आहे, इथे क्षिप्रा आहे, या साईडला तिचा पाडा आहे. होय. इथे शारदा आहे, इथे महानदी आहे, हा तिचा पाडा आहे महानदीचा.
कुछ नहीं करते हो बांधे हुए.
इथे कौशल्य आहे या साईडला, इथे रमा आहे. रमा म्हणजे माझ्या मम्मीचं पण लग्ना अगोदरचं नाव रमाच आहे. इथे कावेरी आहे, इथे कोयना आहे आणि इथे नर्मदा आहे. हात लाव, काय नाही करत. <laughs> या साईडला बघा, यांना खेळायला किती मस्त जागा भेटली आहे. आणि इथे आपला डेरा टाकून बसले सगळे. इथे आपली मंडळी बसले सगळी. भरपूर थकले पण आहेत सकाळपासून. चेहरे बघा एकेकांचे.
नारायणी धामवर कब्जा केलाय.
नारायण धामवर कब्जा केलाय, पण सकाळपासून थकलो होतो, पण इथे येऊन जरासं जरा फ्रेश वाटतंय ना, जरा चांगलं वाटतंय इथे येऊन.
बाबा लिहिलंय बघ ना, नंबर बघ ना.
जर तुम्ही कधी लोणावळा साईडला याल तर मग न इथे नक्की व्हिजिट करा, कारण इकडे वेगळीच पॉझिटिव्हिटी आहे आणि जरा आमचं मन प्रसन्न झालं, पूर्ण थकवा निघून गेला इथे आल्यावर. तर व्हिडिओ इथे स्टॉप करतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.